बघा, हा आहे अर्धा किलोचा रोज फ्लेवरचा हार्ट शेपचा ॲनिव्हर्सरी स्पेशल केक. या केकला तयार करण्यासाठी न्यूट्रिन जेलमध्ये मी रेड कलर टाकून मिक्स करून घेतलेला आहे. केकचा अर्धा भाग न्यूट्रिन जेलने कव्हर करून घ्यायचा आहे. कस्टमरची डिमांड आहे की बेकरीमधील केक खूप स्वस्त मिळतात आणि घरगुती केक खूप महाग मिळतात, असं तुम्ही का करता? तुम्हालासुद्धा अशाच पद्धतीचे प्रश्न तुमचे कस्टमर विचारत असतील तर तुम्ही कोणतं उत्तर देता हे मला कमेंट करून नक्की कळवा. बेकरीमधील केक आणि होममेड केक यामध्ये बरंचसं अंतर असतं. बेकरीमध्ये एकदाच खूप सारे केक तयार केले जातात आणि घरगुती फक्त 1 ते 2 ऑर्डर असल्यामुळे केकचे 10 ते 20 रुपये एक्स्ट्रा घ्यावे लागतात, कारण आपण घरगुती केक अतिशय छान असे बनवत असतो. डेकोरेशन एकदा थोडंसं चुकीचं जरी असू शकलं तरीसुद्धा आपण खूप काळजीने हा केक बनवत असतो. प्रत्येक गोष्ट स्वच्छ करूनच इथे वापरत असतो. जसं की पायपिंग बॅग झालं, नोझल झाले, केक टीन झाले, सर्व गोष्टी आपण प्रत्येक वेळी स्वच्छ करून वापरतो. पण या गोष्टीचा विचार कस्टमर कधीच करत नाही. फक्त त्याला त्याचे पैसे महत्त्वाचे वाटतात, पण आपली मेहनतसुद्धा खूप महत्त्वाची असते. म्हणून ह्यासुद्धा गोष्टी आपल्याला कस्टमरला समजून सांगणं खूप गरजेचं आहे. बेकरीमध्ये केक विकणारे दुसरे आणि केकवरती काम करणारे मजूर वेगळे असतात. त्यांना केकविषयी काहीच घेणं देणं नसतं. फक्त त्यांना केकचं डेकोरेशन चांगलं करायचं असतं, जेणेकरून कस्टमर आनंदाने पैसे देईल. घरगुती केक आपल्याला स्वतः तयार करावे लागतात आणि त्याची विक्रीसुद्धा स्वतः करावी लागते. आणि काही प्रॉब्लेम असला तर कस्टमर आपल्याला येऊन कधीही आपली कंप्लेंट आपल्यासोबत करू शकतो, पण बेकरीत जाऊन कस्टमर कधीच कंप्लेंट करू शकत नाही. म्हणून घरगुती केक चांगले आणि फ्रेश द्यावे लागतात. आज जर तुम्ही कस्टमरला चांगला केक दिला तर नक्कीच ते पुढच्या वेळीसुद्धा तुम्हालाच ऑर्डर देतील. खूप वेळा पैसे पाहत बसायचं नाही. हा केक मी 250 रुपयाला सेल केलेला आहे आणि हा केक अर्धा किलोचा आहे. प्रत्येक केक आपण मन लावून करतो आणि काळजीपूर्वक करतो, तरीसुद्धा जेव्हा कस्टमर पैशांसाठी नाही हो नाही हो करतं तेव्हा मन थोडं नाराजच होतं.